ना. हे बघा, आता आपण शिक्षक सेवक म्हणून ठेवतो, त्यांना मानधन किती असतं? 16,000 असतं. उद्या ते परमनंट आहेत शिक्षक सेवक. आता 16पेक्षा मी जास्त दिलं तर मग शिक्षक सेवकचा म्हणणार ना आम्हाला का नाही टेम्पररीला तुम्ही पण देता 15,000, असा प्रश्न असतो. त्याच्यामुळे हे विचार करून करायला लागतं.
म्हणजे जिल्हा स्तरावर शिक्षक भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे ना, ती काय कशा पद्धतीने राबवली जाणार ते जरा प्लीज.
जशी पोलीस भरती असते तशी एकाच वेळेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परीक्षा घेण्यात येईल. कुठल्या जिल्ह्यामधून कोणी बसावं हा चॉईस त्या विद्यार्थ्यांचा आहे. ज्या जिल्ह्यातून परीक्षा देतील त्याच जिल्ह्यांमध्ये त्यांना परमनंटली राहायला लागेल.
भाई, माझ्या विरोधात राजकीय
पण ती अभियोग्यता चाचणी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्यांची आपण आता हे करतो, निवड करतो. आता ही परीक्षा वेगळी घेतली जाणार?
नाही, याच्यामध्ये सुद्धा एक गोष्ट, आमच्याकडे दोन परीक्षा असतात. एक असते ही जे डीएड मुलं असतात त्यांना TET परीक्षा असते आणि TET pass झाल्यानंतर जी आम्ही पवित्र पोर्टलची परीक्षा घेतो त्याला TAIT म्हणतात. तर TAITला जे पर्सेंटेज असतं त्या बेसिसवर शिक्षकांची निवड होते आणि त्याच्यानंतर जिल्हा परिषद त्यांना वेगवेगळ्या शाळांवर पाठवतं. किंवा खाजगी शाळामध्ये गेलं तर खाजगी शाळामध्ये 10 मधला एक ते निवडतात. पण तो मी 3 केला होता, पण कोर्टामध्ये जाऊन त्यांनी ते हे केलं. तर कोर्टाने जे आम्हाला सांगितलं होतं की तुम्ही रूल्स चेंज करा, त्याप्रमाणे आम्ही रूल्स चेंज करतोय आणि याच्या पुढच्या काळामध्ये 3च लोक पाठवली जाणार. 10 लोक पाठवली तर 9 लोक आपोआप त्या रेसमधून जातात आणि ती सगळी मेरिटची मुलं असतात, त्यांचं नुकसान होतं. खरं तर एकाला एकच घेतला पाहिजे. इव्हन 2 मुलं सुद्धा डिस्क्वालिफाय होणं की जे मेरिटमध्ये आली आहेत हे चुकीचं आहे. परंतु जो काही कोर्टाचा निर्णय आहे तो मान्य करायलाच लागतो.
म्हणजे आता
त्याच्यामुळे कोर्टाने जे आम्हाला सांगितलं की तुम्ही सर्क्युलर काढून बदलू शकत नाही, तुम्हाला रूलमध्ये अमेंडमेंट केलं पाहिजे. रूलमध्ये आता आम्ही अमेंडमेंट करतोय.
म्हणजे तुम्ही
जिल्हा स्तरावर भरती कशी होईल असं ते म्हणतात. ते आता
जिल्हा स्तरावर भरती कशी होईल म्हणजे एकाच वेळेला भरती होईल, परंतु प्रत्येक जिल्ह्यासाठी फॉर्म भरायला लागेल आणि जिल्ह्याचं मेरिट लिस्ट वेगळं लागणार, त्या त्या जिल्ह्याचं
जिल्ह्याचं मेरिट लिस्ट स्वतंत्र लागेल.
स्वतंत्र लागणार. आणि एकाच वेळेला परीक्षा होत असल्यामुळे दोन दोन ठिकाणी तुम्हाला परीक्षा देता येणार नाही. तुम्हाला एक कुठला तरी जिल्हा हे करायला लागणार. म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे असतं की आमच्या जिल्ह्यातल्या लोकांना संधी नाही मिळत, बाहेरच्या जिल्ह्यातली लोक आमच्याकडे येतात. हा प्रॉब्लेम त्याच्या पुढे राहणार नाही. बाहेरच्या लोकांना जरी ह्या जिल्ह्यात यायचं असेल तर त्यांनी अगोदर त्या जिल्ह्याची निवड करायला लागेल.
भाई.